नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS मराठीमध्ये आपलं स्वागत. एका गे ॲपच्या माध्यमातून 21 वर्षीय तरुणाला ब्लॅकमेल केल्याप्रकरणी पीडित तरुणानं आत्महत्या केल्याची घटना पिंपरी चिंचवडमधून आता समोर आली आहे. या तरुणानं आक्षेपार्ह फोटो, व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देऊन या तरुणाकडून खंडणी उकळली जात होती. मात्र या सगळ्याला कंटाळून या तरुणानं स्वतःचं जीवन संपवलंय. सेक्स्टॉर्शन सारखं असणारं हे प्रकरण नेमकं काय आहे पाहूयात. मूळचा राजगुरुनगरचा रहिवासी असलेला सुजल मनकर यानं विरंगुळा म्हणून एक गे डेटिंग ॲप डाउनलोड केलं. हे ॲप वापरत असताना त्याची ओळख काही तरुणांशी झाली. याच तरुणांनी त्याला भेटायला बोलवलं. पिंपरीतील महेश नगर परिसरात सुजलला बोलावून त्याच्यावर जबरदस्ती करत त्याचे नग्न फोटोज आणि व्हिडिओज काढण्यात आले. हेच फोटो व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देत त्याच्याकडे 50,000ची मागणी करण्यात आली. सुजलने खूप प्रयत्नानंतर 35,500 रुपये आरोपींना दिले. मात्र तरीही पैशाचा तगादा कायम होता. अखेर आरोपीच्या याच मानसिक त्रासाला कंटाळून सुजलनं आत्महत्या करण्याचा निर्णय घेतला. त्यानं 24 फेब्रुवारीला संत तुकाराम नगर येथील मेट्रोच्या पुलावरून उडी मारली, ज्यामध्ये तो गंभीर जखमी झाला व उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी सुजलच्या वडिलांनी पोलिसात तक्रार दाखल केली होती. सुजलने काही नातेवाईकांकडे 50,000 रुपये मागितल्याचं तपासातून समोर आलं. त्यानुसार पोलिसांनी तपास केला असता सेक्स्टॉर्शनचं हे प्रकरण समोर आलं. या प्रकरणी आता प्रणव किशोर शिंदे, नितीन पाटील, संदीप रोकडे, आकाश चौरे, लोपेश राजू पाटील, प्रथमेश परशुराम जाधव या 6 आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याविषयीची अधिकची माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन हिरे यांनी दिली.
दिनांक 24 फेब्रुवारी रोजी संत तुकाराम नगर मेट्रो स्टेशन येथे एक 21 वर्षीय महाविद्यालयीन तरुणाने उडी मारून आत्महत्या केल्याचा एक प्रकार घडला होता. त्या संदर्भाने पिंपरी पोलीस स्टेशन इथं अपघाती मृत्यू दाखल होता. सदर प्रकार हा प्रथमदर्शनी संशयास्पद वाटल्याने याच्यामध्ये सखोल तपास चालू होता आणि या तपासाअंती आम्हाला एक सेक्स्टॉर्शन म्हणता येईल अशा पद्धतीचा एक गँग उघडकीस करण्यामध्ये यश मिळालेलं आहे. मागे देखील सेक्स्टॉर्शनच्या संदर्भामध्ये चर्चा आणि तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. त्याच्यामुळे सदर प्रकरणाचा आम्ही अतिशय गांभीर्याने तपास केला आणि तपासादरम्यान असं निदर्शनास आलं की सदर महाविद्यालयीन तरुणाने त्याच्या नातेवाईकांकडे, मित्रांकडे वेळोवेळी पैशांची मागणी केलेली होती. जवळपास 50-1 हजार रुपये त्यांनी त्याच्या नातेवाईक आणि मित्रांकडनं मागणी केली होती. आणि याचा कारणांचा शोध घेत असताना असं लक्षात आलं की पिंपरीमधलं जे महेश नगर आहे इथं एका बंगल्यावरती त्याला बोलवून घेऊन ग्रिंडल नावाचं जे ॲप आहे, डेटिंग ॲप, त्याच्या साहाय्याने बोलवून घेऊन जवळपास एका व्यक्तीसोबत त्याला झोपण्यास लावून अंगावरचे कपडे वगैरे काढून एक व्हिडिओ शूट करण्यात आला होता आणि सदर व्हिडिओच्या माध्यमातून त्याला वेळोवेळी धमक्या देण्यात येत होत्या आणि या धमक्याला कंटाळून आणि मानसिक त्रासाला कंटाळून त्यांनी आत्महत्या केल्याचं प्रथमदर्शनी स्पष्ट झालं आहे. आणि त्यामुळे आम्ही सदर जे 6 लोक आता या गुन्ह्यामध्ये निष्पन्न झालेले आहे, त्यामध्ये प्रणव शिंदे हा सदर टोळीचा गँग लीडर असल्याचं दिसून येत आहे. त्याचप्रमाणे नितीन पाटील, लोपेश पाटील आणि इतर असे एकूण 6 आरोपी याच्यामध्ये निष्पन्न झालेले आहेत. या लोकांनी सदर युवकाचा विवस्त्रावातील व्यवस्था व्हिडिओ काढून त्याला धमकावून मानसिक त्रास देऊन या त्रासाला कंटाळून सदर युवकाने आत्महत्या केल्याचं प्रथमदर्शनी निष्पन्न झालेलं आहे. यातला जो सूत्रधार आहे प्रणव शिंदे, याच्याविरुद्ध धुळे पोलीस स्टेशन येथे एक आर्म ॲक्टचा पिस्टलचा सुद्धा देखील गुन्हा दाखल आहे, त्याबद्दल माहिती मिळालेली आहे. सदर प्रकरणामध्ये आम्हाला 2 आरोपी आता सध्या ताब्यात मिळालेले आहे. एक आरोपी धुळे पोलिसांच्या ताब्यात आहे, त्याला आम्ही आता ट्रान्सफर करून घेत आहोत. आणि ही एक गँग जी आहे यांच्याविरुद्ध अजूनही काही तक्रारी असण्याची शक्यता आहे. त्यांचे आर्थिक व्यवहार आम्ही तपासत आहोत आणि यांनी इतर काही लोकांना देखील या प्रकारे लुटण्याची शक्यता दिसून येत आहे. त्या अनुषंगाने तपास करून सखोल तपासांती अजूनही गुन्हे याच्यामध्ये दाखल होतील असा आम्हाला विश्वास आहे. दुर्दैवाने हा जो तरुण आहे हा देखील महाविद्यालयात शिकणारा होता, इंजिनिअरिंग कॉलेजला होता आणि जे 6 आरोपी आम्ही निष्पन्न केले त्यातले 5 आरोपी हे DY Patil engineering college Pimpri Chinchwad येथे दुसऱ्या आणि तिसऱ्या वर्षाला शिकण्यास होते. एका आरोपीच्या शैक्षणिक पार्श्वभूमीबद्दल अद्याप माहिती मिळालेली नाही.
ऑनलाईन डेटिंग ॲप्समुळे होणारे वेगवेगळे गुन्हे सध्या प्रकर्षाने समोर येत असल्यामुळेच अशा पद्धतीचे डेटिंग ॲप्सचा वापर करणं टाळावं हाच एक चांगला पर्याय आहे. मात्र जरी डेटिंग ॲप्स वापरणं टाळता येत नसेल तरीही समोरच्या व्यक्तीची पूर्णपणे खात्री करून त्याच्यावरती विश्वास बसल्यास मगच त्याच्याशी संपर्क ठेवावा असं आवाहन आता पोलिसांकडूनही करण्यात येत आहे. आणि हीच गोष्ट सुजलने केली नाही, त्याने चुकीच्या व्यक्तींवरती विश्वास ठेवला, त्यांना भेटायला गेला आणि त्यामुळेच त्याच्यावर ही आत्महत्येची वेळ आली. सुजलच्या आत्महत्येमुळे त्याच्या संपूर्ण कुटुंबावर सध्या दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. या प्रकरणातील सर्व आरोपींना कठोरातील कठोर शिक्षा व्हावी अशी मागणीही केली जाते. अर्थात हे सगळंच प्रकरण आता न्यायप्रविष्ट आहे. या आरोपींना यातील काही आरोपींना अटकही झालेली आहे, इतरांचा शोध चालू आहे. सर्वच आरोपींना अटक होऊन त्यांना शिक्षा देखील होईल. मात्र अशा पद्धतीच्या डेटिंग ॲप्सवरून आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या सापळ्यांमध्ये अडकवणाऱ्या आरोपींपासून तुम्ही देखील स्वतःचा बचाव करणं गरजेचं आहे. पुण्याहून समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI.